नमस्कार, krantijwala Newsमध्ये अश्विनी आपले स्वागत करीत आहे. परभणीतील संविधान अवमान प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करा, पंकज धिवार. सासवड परभणी येथील चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील जागेत संविधान पुस्तिकेची प्रतिकृती उभारली आहे. कोणीतरी अज्ञात माथेफिरूने त्या पुस्तिकेचे मोडतोड केल्याप्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन रिपब्लिकन पक्षाचे पुरंदर तालुकाध्यक्ष पंकज धिवार यांच्या नेतृत्वाखाली RPI कार्यकर्त्यांनी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अधिकारी साहेब यांना निवेदन दिले आहे. यावेळी युवाध्यक्ष स्वप्नील कांबळे, रवी वाघमारे, अजय धिवार, संकेत सोनवणे, मयूर बेंगळे, युवराज धिवार, प्रस्मित धिवार उपस्थित होते.
जय भीम. मी पंकज धिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाचं पुस्तक उभारलेलं होतं, त्या संविधानाच्या पुस्तकाची कुणीतरी माथे फिरून ते फेकून दिलं, तोडफोड केली. या घटनेचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. या ठिकाणी आम्ही आंबेडकर अनुयायी जमलेलो आहोत. तर जो कोण माथेफिरू आहे त्या माथेफिरूला तात्काळ अटक करून त्याला जास्तीत जास्त अशी कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि तमाम महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेचं एवढंच म्हणणं आहे की संविधानाचा एका बाजूने जागर होत असताना दुसऱ्या बाजूला काहीतरी माथेफिरू असणारी लोक अशा पद्धतीने जर वर्तन करत असतील तर त्याला सरकारने अटकाव केला पाहिजे. जय भीम.
जो परभणीत घडलेला प्रकार आहे हा चुकीचा प्रकार आहे आणि ज्या माथेफिरूने त्या संविधानाचं पुस्तक अवमान केला आहे त्या माथेफिरूला कठोरात कठोर शासन व्हावे अशी आम्ही समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी करत आहे.